सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चाळीसगाव शहरात अनधिकृत बॅनरमुळे सामाजिक कार्यकर्त्याचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या घटनेचे गांभीर्य घेऊन नगर परिषद चाळीसगाव व शहर पोलीस स्टेशन यांच्या वतीने दिनांक 24/12/2024 रोजी बैठक घेऊन चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध डिजिटल बॅनर, होर्डिंग, फ्लेक्स तयार करणारे व लावणारे यांच्या विरोधात कारवाई करण्यात येईल असे या बैठकीत बॅनर प्रिंट धारकांना तसेच बॅनर लावणाऱ्यांना सूचना देखील देण्यात आल्या होत्या. तरी देखील 8 जानेवारी 2025 रोजी बॅनर प्रिंट धारक तसेच बॅनर लावणारे हे मात्र दिलेल्या सूचनाचे पालन करत नसल्याचे समजते. 2 बॅनरची परवानगी घेतली असताना 4 बॅनर लावण्यात आले आहे. या बॅनरचे लोकेशन, फोटो तसेच बॅनरचा QR code scan केले असता यामध्ये तफावत असल्याचेही दिसून आले आहे. नगरपालिका चाळीसगाव परवानगी विभाग तसेच बॅनर प्रिंट धारक यांच्यात काही तालमेल तर नाही ना, असा प्रश्न आता नागरिकांना पडला आहे. तसेच चाळीसगाव शहरातील रस्त्याच्या मधोमध असलेले डिव्हायडरमध्ये लावण्यात आलेले इलेक्ट्रिक पोल यांच्यावर देखील जाहिरातींचे पोस्टर, जाहिरातींचे बॅनर लावण्यात आले आहे. या पोस्टरकडे वाहन चालकाचे लक्ष जाते आणि लक्ष गेल्याने दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. तसेच अवैध विनापरवानगी लावण्यात आलेल्या जाहिरात पोस्टर संदर्भात नगरपालिका प्रशासन काय भूमिका घेते याकडे चाळीसगाव शहरवासियांचे लक्ष लागून आहे. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.